Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात दुष्काळजन्य भयावह परिस्थिती असताना राज्य सरकारने मात्र बगल देत सीमेलगत असलेल्या विदर्भातील चारही तालुक्यांना दुष्काळाच्या यादीत समाविष्ट केलेले आहे. परिणामी मजुरांना तेलंगणा राज्यात जावे लागत आहे. एकीकडे समृद्धी राष्ट्रीय महामार्गावर मतदारसंघात सातशे कोटी रुपयाचा खर्च करीत असताना लोकांना मात्र उपेक्षित ठेवलेले आहे. किनवट मतदारसंघ हा विरोधी पक्षाचा मतदारसंघ असल्याने सरकार मुद्दाम जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचा मुद्दा आमदार प्रदीप नाईक यांनी मंगळवारी विधानसभेच्या अधिवेशनात उपस्थित केला. दिनांक पंधरा व सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी किनवट तालुक्यात एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला होता, परंतु त्यानंतर मात्र सलग दोन महिन्यापासून पाऊस झाला नसल्याने शेतकऱ्याच्या उत्पन्नावर त्याचा अनिष्ट परिणाम झालेला आहे. अर्थात भयावह दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकांच्या हाताला काम नसल्याने सीमावर्ती तेलंगणा राज्यामध्ये स्थलांतरित होऊ लागलेले आहेत. याला जबाबदार कोण असा सवालही आमदार प्रदीप नाईक यांनी सभागृहात उपस्थित केलेला आहे. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील सरसकट शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदतीपोटी देण्यात यावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. एकीकडे दुष्काळाने होरपळत असताना शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना वीज पुरवठा करण्याऐवजी भारनियमन चालू करू ठेवलेले आहे. शेकडो रोहित्र नादुरुस्त आहेत. आईल नसल्याच्या सबबीखाली शेतकऱ्यांना रोहित्रापासून वंचित ठेवले जात आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी नरेगाची युद्ध पातळीवर कामे करू सुरू करावीत अशा प्रकारची मागणी विविध हा मुद्द्यांना हात घालून आमदार प्रदीप नाईक यांनी सभागृहात आवाज बुलंद केलेला आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
मागणी थोडक्यात मांडा.
प्रस्तावावर, दुष्काळावर मी बोलण्यासाठी उभा आहो. अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. यावेळेचे दुष्काळ एकोणीसशे बहात्तर मध्ये जसं दुष्काळ मोठं दुष्काळ पडलं होतं, त्यापेक्षाही मोठं भयंकर दुष्काळ यावर्षी आलेला आहे महाराष्ट्रावर. अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त तीन किंवा चारच तालुके दुष्काळग्रस्त जाहीर झालेले आहे.
माझा किनवट तालुका असेल, माहूर तालुका असेल, सोबत सोबत नांदेड, नायगाव, भोकर, मुदखेड, अर्धापूर, धर्माबाद, कंधार, लोहा असे भयंकर दुष्काळग्रस्त तालुके या यादीमध्ये आलेले नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही महसूल महसूल डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यासोबत, कृषी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यासोबत चर्चा केली आणि त्यांना विचारलो की एवढं मोठं भयंकर दुष्काळ किनवट माहूरमध्ये नांदेड सोबत असता वेळेस आमचे तालुके दुष्काळामध्ये काऊन जाहीर झाले नाही? तर अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की सॅटेलाइटच्या माध्यमातून दिल्लीवरून दुष्काळ जाहीर झालं. मला प्रश्न पडतो, लोकांना प्रश्न पडतो की दिल्लीवरून सॅटेलाइटच्या माध्यमातून जे दुष्काळ जाहीर होतो ते सरकार पक्षाच्याच आमदाराच्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर होतो का? काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तालुक्यामध्ये दुष्काळ नाही पडला असं सॅटेलाइटमध्ये दाखवतो का? खैर हरकत नाही अध्यक्ष महोदय, पण माझ्याही मतदारसंघामध्ये भाजप आणि सेनेवर प्रेम करणारे काही शेतकरी राहतात. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय न होण्यासाठी किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यात पूर्ण दुष्काळग्रस्त जाहीर करावे अशी मी विनंती करतो. माझ्या मतदारसंघाबद्दलच बोलायचं म्हणजे थोडक्यात सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय की की माझ्या मतदारसंघाच्या तिन्ही बाजूंना विदर्भ विदर्भ आहे. एका बाजूनं उमरखेड येतो, दुसऱ्या बाजूनं महागाव येतो, आर्नीचा भाग येतो आणि पांढरकवड्याचा भाग येतो. हे चारही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर झालेले आहे आणि मध्यंतरी माझं किनवट माहूर आहे. पाऊस काय माझ्याच मतदारसंघामध्ये पडलं त्या मतदारसंघामध्ये पडलं नाही का असं होऊ शकत नाही. तर अध्यक्ष महोदय, आदिवासी बहुल, बंजारा बहुल माझं भटक्या विमुक्त जाती जमातीचं मतदारसंघ, या मतदारसंघावर अन्याय न होण्यासाठी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की माझं तालुका किनवट आणि माहूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे. ऑगस्ट महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय अतिवृष्टी झाली, ढग फुटलं, ढग फुटल्यासारखं झालं, गावागावामध्ये शिवारामध्ये शेतीमध्ये पाणी घुसलं आणि बहुतांश शेती, अर्ध्यापेक्षा जास्त शेती खरडून गेली, उभी पिकं खरडल्या गेली आणि अर्धी शेती चिबाडीमध्ये झाली. तशा वेळेस आम्ही महसूल महसूल अधिकाऱ्याच्या मार्फत अहवालही पाठवलेला आहे शासनाजवळ आणि त्याच्यानंतर कसं बसं शेतकरी थोडंसं स्टँड होत होते. अशा वेळेस दोन महिने पाऊस परतीचा आमच्याजवळ पडलं नाही आणि सोयाबीनचा उतारा दीड क्विंटल दोन क्विंटलही सोयाबीनचा उतारा आलं नाही. अध्यक्ष महोदय, कापसाची आताच उलंगवाडी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आज शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे, शेतकऱ्याजवळ खायचा प्रश्न पडलेला आहे.
माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय सातशे कोटीचे नॅशनल हायवेचे कामं चालू आहे. मी आपल्या मार्फत मंत्री महोदयाला विनंती करतो की ते कामं नसेल तरी चालेल, पण शेतकरी मरत आहे, शेतकऱ्याच्या पोटाचा विचार आपण करायला पाहिजे. आणि माझं मतदारसंघ किनवट आणि माहूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून सर्वांसोबत पन्नास हजाराची ठोक रक्कम त्यांना मदत करायला पाहिजे अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, थोडक्यात दोन मिनिटाचं उरकवतो. विद्युत डिपार्टमेंट एम एस सी बद्दल सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय. माझं वय आता साठ वर्ष आहे अध्यक्ष महोदय, आणि मी लहानपणापासून बघतो की दीपावलीच्या वेळेस केव्हाही लोड शेडिंग झाली नाही, पण यावेळेस अध्यक्ष महोदय दीपावलीच्या अगोदरपासून लोड शेडिंग आमच्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये. आणि अधिकाऱ्यांना फोन केले, रोहित्राबद्दल विचारले तर ते म्हणतात की आईलसाठी आमच्याजवळ पैसे नाही. एस सी असेल, एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, शेतकऱ्यांना डायरेक्ट जबाब देतात की आईलसाठी पैसे नाही, शासन पैसे देत नाही, आम्ही रोहित्र कुठून तुम्हाला दुरुस्त करून देऊ. पहिले शेतकरी हवालदिल झालेला आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यावर थोडं मायाचा हात फिरवण्यापेक्षा त्याला डायरेक्ट सांगतात की आमच्याजवळ आईल टाकण्यासाठी पैसे नाही, दोन दोन तीन तीन महिने पैसे भरल्यानंतरही मीटरचे रोहित्र भेटत नसेल तर हे कुठेतरी शासनाने याबद्दल विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आपण <clears throat> जास्त वेळ न घेता एम आर ई बद्दल थोडक्यात सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय की माझं मतदारसंघ एका बाजूला तेलंगणा आहे आणि तिथे आदिलाबाद जिल्ह्याचा प्लेस आहे आणि मतदारसंघामध्ये एम आर ई चे कामं चालू नाही. वारंवार बीडीओला सीओला सांगितलं तरी मजुरासाठी मजुरीचं काम नाही आणि लोक परप्रांतात जाऊन मजुरीसाठी आपल्या महाराष्ट्राचे लोक जातात, कुठेतरी थोडं शर्मेनी आमची मान खाली जाते. यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की एम आर ई चे कामही दुष्काळग्रस्त मतदारसंघ घोषित करून लवकरात लवकर काम चालू करायला पाहिजे ही विनंती करतो.
धन्यवाद.
आणि अध्यक्ष महोदय आपलं धन्यवाद. जय हिंद.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.